तमाम मतदारांचे आणि लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचे मी प्रथमतः मनापासून आभार मानतो. हा कौल लोकशाहीचा आहे, हा कौल विकासाचा आहे, हा कौल लाडक्या बहिणींचा आहे, हा कौल जनमानसामध्ये जो कामं केली, कामं शेवटपर्यंत पोचली, त्या विकास कामांचा हा कौल आहे. आणि हा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद आहे. शिवसेना प्रमुखांचे शाप ते उद्धव ठाकरेंना लागले आणि उद्धव ठाकरे राजकारणाचा नेस्तनाबूत झाला. त्यांनी ते पाप केलं होतं. चाळीस आमदारांना खोके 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 म्हणून बदनाम करण्याचा प्रयत्न केला होता उद्धव ठाकरेंनी. त्या पापाची फळं उद्धव ठाकरेंना मिळाली, पापाची फळं उद्धव ठाकरेंना मिळाली. आणि म्हणून शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिमत असलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा युतीचा भगवा झेंडा पुन्हा महाराष्ट्रावरती फडकला. त्याचा अतिशय अभिमान आहे. माझा मुलगा योगेश रामदास कदम हा जवळजवळ पंचवीस हजार मतांनी निवडून आलेला आहे. मी दापोलीच्या तमाम मतदारांचे मनापासून आभार मानतो, सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भीम.